So good morning guys, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे फादर्स क्वीन चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी वेकअप तर कधीच झाली होती, ऑलमोस्ट खूप उशीरसुद्धा झाला आहे आज. तर एक असं झालं की शेजारच्या वहिनीच्या इथे मस्त क्यूट क्यूट मांजरीची पिल्लं दिली आहेत गोरूनी. तर एवढी क्यूट आहेत गाईज, तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकत. त्याच्यामधून एक पिल्लू आहे तो फुल व्हाईट आहे, त्याचे आईज ब्लू ब्लू आहेत. तर मला तो खूप आवडला, तर मी त्याला आणलं होतं थोडा वेळ. बट कसं आहे, तो छोटूसा आहे ना, तर त्याला त्याच्या मम्मीच्या दुधाची गरज आहे. सो मी त्याला तिथे सोडून आली. सो मी विचार करत होती की त्याला मी सांभाळू का, बट नको, आपण डॉग लवर्स आहे तर पण आपण डॉगच सांभाळणार आहे. सो बघू आजच्या ब्लॉगमध्ये काय इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आज तर सॅटर्डे आहे, होपफुली तुम्हाला माहितीच असेल काल ऑफिसमध्ये माझी हालत म्हणजे काय सांगू तुम्हाला, एवढा बोलतात ना, एवढी काही जो गोळ्या घेतल्यानंतर, कारण डॉक्टरांनी मला सांगितलंच होतं मेडिसिनने तुला झोप येणार आहे. तर विषय असा झाला की मला एवढी झोप येत होती, एवढी झोप येत होती, लिटरली मला तीन वेळेस जाऊन माझं तोंड धुवावं लागलं आहे, मग मी माझं काम करू शकले आहे. स्टील आपले सर आपल्यावर चिडलेले आहेत, बट काही हरकत नाही, काही दिवसांनी नक्कीच सर माझ्याशी बोलतील. रिगार्डिंग असं आहे की गाईज बॅकलॉग लागलेला आहे, backlog in sense work backlog जो मी नव्हती, त्यामुळे काही म्हणजे बोलतात ना आता फायनान्स आणि सेल्समध्ये असल्यामुळे फाईल होणं खूप गरजेचं असतं. तर माझी या महिन्यात फक्त आणि फक्त दोन फाईल झालेल्या आहेत. सो मी पण थोडी डिप्रेस्ड आहे, कारण तुम्हाला माहीतच असेल की आता पितृपक्ष येतो, तर त्या त्यावेळेला लोक गाड्या वगैरे बुक करत नाही. हो, आता दिवाळी पण येत आहे, नवरात्र येत आहे, तेव्हा माझे बुकिंग्स खूप जास्त होतील आणि स्वामी समर्थ आहेच आपल्यासोबत. तर चला आजची सुरुवात आपण स्टार्ट करूया. आजची सुरुवात अशी आहे की आज आमच्या ऑफिसमध्ये ठरली आहे एक mini party. Mini party in sense गण श्रावण संपल्यानंतरची आम्ही सेलिब्रेट केलं नव्हतं. तर आम्ही जे ऑफिसमध्ये कलिग्स आहेत माझे, तर आम्ही डिसाईड केलं की आज थोडंसं वेगळं काहीतरी आपण खाऊ. ते सरप्राईज असेल, ते ऑफिसमध्ये जाऊनच कळेल तुम्हाला की आजच्या लंचमध्ये काय असणार आहे ते. तर चला आज आपण आता स्टार्ट करूया. होप तुमची सुख होप तुमचा पण दिवस खूप छान जाईल आजचा. तर चला, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं. तर जर तुम्हाला माझे असेच चॅनल छान छान आवडत असतील, आजचा कंटेंटचा आणि टायटलचा विषय असा झाला आहे गाईज, मलाच कळत नाही आहे. सो आजचा टायटल असा असणार आहे, तो तुम्हाला उद्या दिसेल आजच्या व्लॉग एंड झाल्यावर. तर चला आजची सुरुवात करूया आणि भेटूया तुम्हाला काहीच वेळामध्ये. तोपर्यंत तुमची सुद्धा काही सकाळ सकाळची कामं असतील ती आवरून घ्या.
One minute later.
So hey guys, तुमचं सगळ्यांचं welcome आहे. Welcome तर आपण सकाळीच केलं आहे. सो आता बघू शकता तुम्ही की आपलं हे रूम जरासं क्लीन करून घेऊया. आज बऱ्याच दिवसांनी दाखवते आहे, कारण हो, तुम्ही सगळे मला म्हटलं होतात की मॅडम रोज एक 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 नको. सो काही दिवसांनी आपण घेऊन आलो आहे डेली रुटीन्सचं. तर आजचं रुटीन असं आहे की आपल्याला आपला बेड आता क्लीन करायचा आहे. तो बेड क्लीन झाल्यानंतर आपण आपली बाकीची काही कामं होत ती सर्व आवरून घ्यायची आहेत आपल्याला. तर चला let's begin. आणि आपलं जे काही वर्क आहे ते आता आपण पटापट करूया. आणि आज सांगितलं काहीतरी स्पेशल आहे. So let's begin with our work. बघू. सो ही बेडशीट मी घडी करून घेते. आज मला खूप उशीर झाला कारण आता बरेच
<laughs> Yeah, boy.
दिवस झाले माझं वर्कआउट बरेच दिवस झाले माझं वर्कआउट बरेच दिवस झाले माझं वर्कआउट बंद आहे, त्याच्यामुळे. तर बेडशीट घडी करते व्यवस्थित. कसं गाईज, रूम क्लीन असलं ना तर खूप छान वाटतं मला. म्हणजे बोलतात ना, मला पसारा अजिबात आवडत नाही. गाईज, आपलं डाएट बंद असल्यापासून थोडं मी वेट पुट ऑन झालं परत माझं. आणि आज आपले युरिन टेस्टसुद्धा, युरिनचे रिपोर्टसुद्धा येणार आहेत. युरिन टेस्ट केली होती आपण युरिन ॲडव्हान्स, तर काय माहिती त्याच्यामध्ये सुद्धा
One hour later.
dishes. So I don't know what I'm going to get. I'm going to make something special which you can see in afternoon vlog in office. So let's begin and continue. आपली जी रेसिपी आहे त्याच्यासाठी आपण प्लेट घेतली आहे. सो आपण घेणार आहोत तीन टमाटो. आपल्याला कांदा आणि सुकं खोबरं भाजून घ्यायचे, तर आपण तीन कांदे बस आहेत. त्याच्यानंतर माझे जे फ्रेंड्स, माय कलीग्स, ते बोलतात बटाटा टाकायला विसरू नको. सो तीन बटाटे घेतलेले आहेत, ठीक आहे. आणि अर्धा किलो अर्धा किलो समथिंग आहे हे. हे एक desert coconut, coriander, garlic chilli paste and Suhana chicken masala. So let's start with our recipe. तर रेसिपी स्टार्ट करण्यासाठी आपण सगळ्यात आधी बघा काय केलं आहे ते, आपण कढई ठेवली आहे गरम करायला. सो त्या कढईमध्ये आपण ॲड करूया थोडंसं तेल. तेल ॲड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं ॲड करणार आहोत. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला ते डार्क कलर होईपर्यंत.
थोडंसं आपण तेल तेल गरम होईपर्यंत बाकीची आपली जी कामं तर आता परतून घ्यायचं. आपल्याला आणि आवरून आपल्याला ऑफिसला निघायचं आहे. ठीक आहे, तर ही कांदा आपण कापून घेतला आहे. या ऋतूला मी सांगितलेलं थोडंसं सुकं खोबरं घेऊन यायला, तर तो सुकं खोबरं घेऊन आला आहे बघा. तर चला आता आपण हे सगळं भाजून घेऊया. ठीक आहे, तर हे भाजून ठेवलेलं ती कढई बघा गरम झाली आहे. तर या कढईमध्ये मी सगळं सुकं खोबरं घेणार आहे, कारण की माझी क्वांटिटी जास्त आहे. सुकं खोबरं घेतलं आहे. ठीक आहे, सुकं खोबऱ्यानंतर आपल्याला सुकं खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. कांदा टाकला आहे याच्यामध्ये. हा पूर्णपणे आपल्याला परतून घ्यायचा आहे डार्क ब्राऊन होईपर्यंत. थोडासा गॅस फ्लेम मी जास्त ठेवलेला, त्यामुळे खोबऱ्याचा कलर थोडासा डार्क झाला आहे सुकं खोबऱ्याचा. तर हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर सुकं खोबरं आपण व्यवस्थित हे करून घेऊया, भाजून घेऊया सुकं खोबरं आणि कांदा. तर आपण स्लो फ्लेमवर शिफ्ट करूया. ठीक आहे, काय कोण तू झाडू मारला पूर्ण?
हा झाडू मार मम्मी पोछा मार. तर तोपर्यंत आपलं सुकं खोबरं आणि कांदा भाजतो आहे, तोपर्यंत आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहे टमाटो. तीन टमाटो घ्यायचे आहेत आपल्याला. मोठे कापले तरी चालतील कारण ते तसे मिक्सीमध्ये छोटे होणार आहेत. हे बघा, तर असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. थोडीशी कोथ एक कोथिंबीरची जुडी घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित धुवून घेते मी जरा. तर कोथिंबीरची जुडी आपल्याला ह्याच्यामध्ये धुवून घ्यायची आहे. तर बघा, कोथिंबीरची जुडीसुद्धा धुवून घेतलेली आहे. सो ह्याच्यामध्ये आपण बारीक बारीक करून टाकूया. बारीक करायचं आहे, ठीक आहे. तर हे एक आपलं झालं आहे वाटणाची तयारी. तो आपलं हे टमॅटो वगैरे ठेवून देऊया आणि आपण एक घेऊया वाटा वाडवा वाडवा नाही, एक भांडं घेऊया. तर होप तुम्हाला कळलंच असेल काय आहे गाईज. तर somebody is calling me, decline करा, स्पॅम कॉल आहे. तर बघा हे, हां, तर आपण हे चिकन घेतलं आहे अर्धा किलो. त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकायचे आहेत. तर हे बटाटे वगैरे कापून घेत घ्यायचे आहेत आपल्याला. एकाचे दोन भाग करायचे आहेत. तर बटाटे आणि चिकनसुद्धा कट झालेलं आहे. म्हणजे आपलं जे चॉपिंगचं काम होतं ते ऑलमोस्ट झालेलं आहे. सो थोडीशी अजून कोथिंबीर आपण वरतून ग्रँड ग्रीन ग्रॅनिश करायला काढून ठेवूया, ते ह्याच्यावरतीच ठेवूया, ठीक आहे. तर आपलं ज हे चिकन मसाला, हे अद्रक लसूण पेस्ट हे आपल्याला लागणार आहे. हा बॉर्नविटा वीसाठी काढलेला आहे. तर चला फटाफट वळूया पुढच्या रेसिपीसाठी. तर तुम्ही बघा, तर हे बघा माझा कॅमेरा पण आज चालू आहे. घाई जेव्हा घाई होते ना तेव्हा आपल्याला काही सुचत नाही. तर त्याप्रमाणे आता मी या एका फ्लेमवरती कुकर ठेवून घेते. तर एका फ्लेमवरती मी फटाफट कुकर ठेवते. कुकरचं पाणी काढलं आहे. एका बाजूला आपलं एका बाजूला आपलं कांदा खोबरं भाजून होते बघा. तर कांदा खोबरं आपलं एका बाजूला भाजून होतंय, तोपर्यंत आपण कुकर कुकर ठेवला आहे, तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आधी आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला कोथिंबीर आणि टमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तर टमॅटो प्युरी करते मी.
वेळ नसतो गाईज आणि त्याच्यामध्ये हे सगळं मेनू ऑफिसचे ठरवतात ना, पण काय बोलणार, नाही नाही बोलतात मला. सो मिक्सरला वाटून घेते मी व्यवस्थित. तर बघा, मिक्सरला वाटून घेते कोथिंबीर आणि टमॅटोचं. एका वाटीत काढून ठेवते. अशा रीते तुम्ही बघू शकता आपली टमॅटो प्युरी आणि कोथिंबीरची पेस्ट रेडी झाली आहे. सो आपण ह्याला एका वाडग्यात काढून घेऊया, वाडग्यात काढून घेऊया. एखाद्या बाउलमध्ये तुम्ही काढू शकता, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि याच ह्याच्यामध्ये म्हणजे धुवायची गरज नाही आहे. याच भांड्यामध्ये आपण जे आपले कांदा टमॅटो कांदा टमॅटो ह्याचं आपण सॉरी कोथिंबीर आणि कांद्याचं जे मिश्रण केलं आहे भाजून ते आपण आता त्याच्यामध्ये ग्राइंड करून घेऊया व्यवस्थित. तर बघा इथे भाजून होतंय आपलं खोबरंसुद्धा आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मला केवढा घाम आलाय का, ह्याचा रिझन आहे कामवाली जी आज आलेली नाही आहे आणि आपण वर्किंग वुमन असल्यामुळे आपल्याला एवढा तिचा वीट आलाय, सांगते तुम्हाला. एक नंबरची चांगली आहे ती, पण थोडी थोडी कधी कधी नखरे करते, बट it's okay. तर रिस्पेक्ट करायला पाहिजे आपल्याला कामवालीची पण. तर तुम्ही बघू शकता आज पूर्णपणे घर साफ करावं लागलेलं आहे. विपुलने थोडंसं क्लिनिंग केलं, मला खूप मदत केली. मी फटाफट फटाफट मॉप मारला, बाहेरचा ओटा वगैरे धुतला स्वच्छ. तुम्ही बघू शकता की आता घर आमचं किती छान आहे, अक्षरशः लाईट लाईट दिसते याच्यामध्ये, एवढं एवढं चांगलं पुसलं आहे मी. तर दूधसुद्धा त्याच्यामध्ये गडबडीमध्ये थोडंसं खाली गेलं. तर आता फटाफट मी भांडे धुवून घेते आणि थेट भेटते तुम्हाला ऑफिसला जाताना. सो तोपर्यंत माझ्या चॅनलला आणि कालच्या व्लॉगमध्ये मला तुमचं खूप सारं प्रेम द्या आणि प्रत्येक व्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया काहीच वेळानंतर. घेते काही माईक तर मी इथे लावलेला, पण काय प्रॉब्लेम आहे सांगू का तुम्हाला. हे माईकसाठी आपल्याला ओ टी जी कनेक्ट करावं लागतं, ह्याचा व्लॉगसुद्धा मी घेणारच आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपण आपल्या बाप्पाला भेटायला आलोय. फायनली सकाळ झाली. तर हे आहे आपल्या बाप्पाचं डेकोरेशन आणि किती छान दिसत आहेत बाप्पा, तुम्ही बघू शकता. हा आमच्या इकडचा सम्राट आहे, खूप सुंदर आहे. सो चला आता जाऊया ऑफिसला, खूप लेट झाला आहे, तर भेटूया. गाईज, तुम्ही बघू शकता की मी आता ऑफिसला चालले आहे, the way to office. तर चला भेटूया ऑफिसला जाऊन. सो गुड मॉर्निंग गाईज, तुम्ही बघू शकता की मी ऑफिसमध्ये पोचले आहे. सो आता काम करते आणि भेटते तुम्हाला लंचच्या टायमाला. हे गाईज, गुड इव्हनिंग. तर तुम्ही बघू शकता मी ऑफिसमध्ये आहे. तर काहीच वेळाने आपण ऑफिसमधनं निघणार आहे. सो आज खूप बोरिंग डे होता माझा, तर तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे पकाव दिवस होता. चला आता भेटूया घरी जाताना. सो हे गाईज, तुमचं सगळ्यांचं welcome. कधीच केलं होतं पण मॉर्निंगमध्ये, तर तुम्ही बघू शकता आता की माझा डिनर झाला आहे. डिनर म्हणजे आम्ही एकीकडे पूजेला गेलेलो तर तिथेच आमचं डिनर होता. सो आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. होप माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.